राज्य सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे वेतन मिळावे यासह विविध मागण्यांसाठी एसटी कर्मचाऱ्यांनी मंगळवारपासून संप पुकारला. संपात साक्री आगारातील 335 कर्मचारी सहभागी झाले. दुपारी 4 वाजेपर्यंत 208 फेऱ्या रद्द झाल्या. संपामुळे विद्यार्थ्यांना शाळेत येता आले नाही. विविध मागण्यांसाठी एसटी कर्मचाऱ्यांचा शासनाकडे पाठपुरावा सुरू आहे, पण शासनाने मागण्या मान्य केलेल्या नाहीत. त्यामुळे एसटी कर्मचाऱ्यांनी मंगळवारपासून संप पुकारला.
संयुक्त कामगार कृती समितीचा. हम सब एक है, हम सब एक है. कोण म्हणतो देणार नाही? कोण म्हणतो देणार नाही? कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा. हम सब एक है, हम सब.
साक्री आगारात बस ड्रायव्हर, कंडक्टर यांनी मंडप टाकून या ठिकाणी ठिय्या मांडत सरकारविरोधात जोरजोरात घोषणाबाजी करत आंदोलन सुरू केलं आहे. आमच्या मागण्या जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही माघार घेणार नसल्याचे देखील यावेळी बस ड्रायव्हर, कंडक्टर यांच्याकडून सांगण्यात आले. नाथांचे नाथ एकनाथ शिंदे यांनी तात्काळ यावर तोडगा काढावा, हे देखील यावेळी बोलताना एसटी कर्मचारी म्हणाले. आंदोलनामुळे दुपारी 4 वाजेपर्यंत साक्री आगारातून 208 फेऱ्या रद्द झाल्या होत्या. दिवसभरात केवळ 24 फेऱ्या झाल्या. साक्री आगारातून 87 बसेसचा रोज 31,000 किलोमीटर प्रवास होतो.
आज तुम्हाला हे नमूद करू इच्छितो, माननीय औद्योगिक न्यायालयात 3/9/2024च्या धरणे आंदोलनासंदर्भात नोटिसाबाबत माननीय प्रशासन हे न्यायालयात, औद्योगिक न्यायालयात गेलं होतं. त्यांचा या आंदोलनाला स्टे आणण्याचा प्रयत्न होता, परंतु मी तुम्हाला सांगू इच्छितो की माननीय औद्योगिक न्यायालयाने प्रशासनाला स्पष्टपणे फटकारले आहे की वारंवार तुम्ही एसटी कामगारांच्या आर्थिक प्रश्नाबाबत त्यांना झुलवत ठेवता, म्हणून माननीय औद्योगिक न्यायालयाने प्रशासनाला कुठलाही स्टे दिलेला नाही आहे. 20 तारखेला या संदर्भात 20/9/2024ला या याचिकाबाबत प्रशासनाच्या संदर्भात सुनावणी ठेवण्यात आलेली आहे. त्यावेळेस जो योग्य तो न्यायालय, औद्योगिक न्यायालयाचा निकाल येईल, त्याचा सन्मान एसटी कामगार निश्चितच राखणार. मी हे तुम्हाला आज मीडियाच्या माध्यमातून आश्वासित करतो.